कसं आहे? मस्त आवडलं तुला?
नमस्कार, मी Swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅनकेक कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. ही अत्यंत सोपी रेसिपी आहे, त्यासोबतच खूप जास्त पौष्टिक आहे आणि याची चव ही खूप अप्रतिम आहे, त्यामुळे लहान मुलं आवडीने खातील. त्यासोबतच तुम्हीही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये ही रेसिपी खाऊ शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, कारण ही रेसिपी फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होते. रेसिपी सुरू करण्यापूर्वी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग रेसिपी सुरू करूयात.
सर्वात प्रथम ही रेसिपी बनवण्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे ते जाणून घ्या. मी येथे एक कप ओट्स घेतलेले आहेत. मी आयांसाठी कोणते ओट्स वापरते याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक ॲपल घेतलेला आहे, त्यासोबतच दोन चमचे गूळ पावडर किंवा मॅश केलेला गूळ घ्यायचा आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. सर्वात प्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओट्स घालायचे आहेत आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घेतलेले अर्धा कप गव्हाचे पीठ घालूयात. मी अशा पद्धतीने ॲपल चिरून घेतलेला आहे, त्याच्यातील बिया काढलेल्या आहेत. आता त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण या भांड्यामध्ये घालूयात. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे गूळ घालूयात, चिमूटभर मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाला एक वेगळी आणि छान अशी चव येते. त्यानंतर थोडंसं दूध घालूयात. आपल्याला ही पेस्ट बनवताना थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे, कारण पूर्ण दूध एकाच वेळी घातल्यास मिश्रण जास्त पातळ होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं दूध घालून अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्या. मी एका दुसऱ्या बाउलमध्ये ही पेस्ट काढून घेत आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आणखी थोडंसं दूध घालून याला थोडंसं पातळ करून घेऊयात.
अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घ्या. त्यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवूयात आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकत आहे आणि पूर्ण पॅनवर पसरवत आहे. त्यानंतर चमच्याने किंवा पळीने थोडं थोडं बॅटर आपल्याला पॅनवर गोलाकार पद्धतीने घालायचं आहे. अशा पद्धतीने पॅनवर बॅटर टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता असे छोटे छोटे मी पॅनकेक बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यावर थोडं थोडं तूप किंवा बटर टाकूयात. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. पॅनकेकचा कलर थोडा बदलल्यानंतर आपण याला आता पलटी करून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व पॅनकेक पलटी करायचे आहेत व दुसऱ्या साईडहूनही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यावरही थोडं थोडं तूप लावूयात. अशा पद्धतीने मी दोन्ही साईडहून पॅनकेक व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. बाळाला सर्व करताना यावर तुम्ही हनी टाकू शकता. सध्या माझ्याकडे हनी संपलेला आहे, त्यामुळे मी टाकत नाही, मी असंच आयांशला देत आहे. तर पौष्टिक असे पॅनकेक तयार झालेले आहेत आणि आता आपण आयांशला खायला देऊयात. आयांश आत्ताच झोपेतून उठलेला आहे आणि त्याला पॅनकेक खायचे होते. सो मी विचार केला की ही रेसिपी बनवूया आणि तुमच्या सर्वांसोबत शेअर करूया. तर हा पदार्थ आयांशचा खूप जास्त फेवरेट आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्यासोबतच तुमच्या बाळाने हा पदार्थ खाल्ला की नाही खाल्ला, त्याचा रिस्पॉन्स काय होता हेही कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा. आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, त्यासोबतच बाळाची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
कसं आहे? मस्त आवडलं तुला? ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत बोल, परत बोल, परत.